गेल्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम जा जी कामं झाली ते आपल्या सर्वांना माहीत आहे मित्र ही निवडणूक विधानसभेची नाही ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही ही निवडणूक नगरपालिकेची नाही ही निवडणूक आहे की देशाचं नेतृत्व कोणाच्या हातामध्ये राहायचं आहे आपला देश कोण सुरक्षित ठेवू शकतो आपल्याला जीवदान या ठिकाणी कोणी केले नाही केलेल्या वातावरण अतिशय चांगला आहे प्रताप पाटील चिखलीकर निवडून येणार याच्यामध्ये शंका नाही आहे पण आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की आदरणीय मोदी साहेबांवर नांदेड जिल्ह्यातील जनता किती पटीनं प्रेम करते आहे हे दाखवून देण्याची संधी या निमित्ताने झालेली आहे मित्र ही निवडणूक आदरणीय मोदी साहेबांची निवडणूक आहे मोदी साहेबांना आपल्याला जगाचं नेतृत्व केलेलं बघायचंय आणि त्यासाठीच्या उद्याच्या सव्वीस तारखेला नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये कमळाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाचं बटन आहे अनेक गोष्टी मला या ठिकाणी बोलायचं आहे काही मंडळी आरक्षणाच्या नावाखाली दुसऱ्या मंडळीला समोर करून मराठा समाजाच्या तरुण बांधवाच्या खांद्यावर बंदूक ठेवण्याचा प्रयत्न करीत आहे राज्याच्या मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की कुठल्याही धक्का न लागता आपण कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे जो पक्ष सत्तेमध्ये आहे तोच पक्ष आपले प्रश्न सोडू शकतो याची जाणीव आपल्याला देखील आहे आपण सर्वांनी थोडस कबुरीने घ्यावं असं जर म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही काही लोक का मान्य जरांगे पाटलाच्या वक्तव्याचा वेगवेगळा अर्थ काढून स्वतःच्या स्वार्थासाठी अतिशय जरांगे पाटलांनी एक भूमिका स्पष्ट केलेली आहे महाविकास आघाडी असेल महायुती असेल आम्हाला कोणाचंही देणं घेणं नाही स्थानिक स्तरावर जी मंडळी आपल्याला मदत करते आहे त्यांना आपण मदत करावी अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे म्हणून माझी आपल्या सगळ्याला नम्र विनंती आहे की उद्या होणाऱ्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीत आपण कमराच्या समोरचं बटन दाबवून माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला पुन्हा एक लोकसभा एक पुन्हा एकदा लोकसभेत जाण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की समोर डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला समोर पाठीमागच्या मंडळी समोर डाव्या आणि उजव्या बाजूला सोडा समोर जागा मोकळी आहे आणि कार्यकर्त्यांची मोठी रांग बाहेर लागलेली आहे तेव्हा त्यांना देखील विनंती आहे कार्यकर्त्यांना आवाज पोचत असेल तर आपण ज्या मार्गाने समोर येत आहे त्या मार्गाने या आणि दोन्ही बाजूने डाव्या आणि उर्ज्या बाजूने आपण लवकरात लवकर समोर यावं अशा पद्धतीची विनंती करतो आणि आपण सर्वांनी मला आणि बाबूरावजीला आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करून थांबतो जय श्रीराम मागच्या बाजूला जे लोक उभे आहेत कृपया त्यांना विनंती आहे उजव्या आणि डावी बाजू भरून जावी पहिल्यांदा प्रशासनाला विनंती आहे कृपया सोडा मागची आणि पुढची आणि डावी आणि उजवी बाजू कृपया भरून जावी यानंतर महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब हे आपलं मनोमत या ठिकाणी व्यक्त केलं या प्रचंड विराट सभेला प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सा आगमन झालेलं आहे थोड्याच वेळात मंचावर येतील देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे आपले उमेदवार प्रतापराव पाटील मंचावर बसलेले सर्व प्रदेश काँग्रेस प्रदेश भाजपाचे अध्यक्ष बावन मंचावर असलेले सर्व भाजपाचे मित्र पक्षांचे सर्व नेते उपस्थित नांदेड मधला हा भाजपला मानणारा प्रचंड जनसमुदाय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो आज देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचं सा आगमन या ठिकाणी झालेलं आहे प्रचंड टाळ्याच्या कडकडात त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया मित्र प्रचंड टाळ्यामध्ये मराठवाड्यातील ही पहिली सभा आज या ठिकाणी संपन्न होत आहे नांदेडला मराठवाड्याला नांदेडला पहिला मान मिळाला आहे आणि मोदी साहेबांचं आगमन झाल्याने सा कार्यकर्त्यांना बळ मिळत आहे आणि महायुतीच्या सगळ्या प्रयत्नांना मताधिक्याची भर मोदी साहेबांमुळे नक्की मिळणार आहे तुम्हाला चिंता करायची गरज नाही आपापल्या गावामध्ये आपण सर्वांनी जाऊन प्रचंड प्रयत्न केले पाहिजेत शेवटचे चार पाच दिवस आहेत पण मित्र हो आपल्याला माहिती आहे तिसरी बार मोदी सरकार नक्की देशामध्ये येणार आहे तिसरी बार आणि दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे विकासात्मक कामं झालेली आहेत त्या कामाची इमारत उभी टाकलेली आहे आता पुढच्या पाच वर्षामध्ये हा विजयाचा कळस पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या परिसराला विकासाला गती देणारा राहणार आहे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे आपल्याकडे मोदी साहेबांच्यामुळे पायाभूत सुविधा निर्माण झाल्या रस्ते वाढत आहेत हायवे वाढत आहेत रेल्वे सेवा वाढत चाललेली आहे शेतकऱ्यांना फायदा होत आहे आणि मोदी साहेबांना संकल्प जो जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी बावीस पिकांना किमान आधारभूत किंमत देण्याचा निर्णय वाढून देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी संकल्पामध्ये व्यक्त केलेला आहे मित्र मूड ऑफ द नेशन लोकांच्या मनात फक्त एवढीच गोष्ट आहे अबकी बार मोदी सरकार ही भूमिका सर्वांच्या मनामध्ये आज मित्र आहे आणि म्हणून मोदी साहेबांनी विकसित भारताचा सा जो नारा दिलेला आहे दोन हजार सत्तेचाळीस वर्षापर्यंत या देशाला पूर्णपणे विकसित करण्याचा कार्यक्रम आखला गेलेला आहे आचारसंहिता संपल्याबरोबर सरकारच्या मार्फत शंभर दिवसांमध्ये आपल्याला विकासासाठी जो कार्यक्रम आखलाय आहे तो रोडमॅप तयार करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला ही गती वाढवायची आहे नांदेड मध्ये भाजपाचे उमेदवार प्रतापरावांना देवडून आणायचंय म्हणजे आणायचंय मित्र हो ही मला आग्राची विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करायची आहे मित्रहो विरोधी पक्षाकडे काही कार्यक्रम नाहीये फक्त व्यक्तिगत टीका करण्याचं काम चालू आहे मोदीजींवर टीका टिप्पणी करण्याचं काम चालू आहे आणि म्हणून विरोधकांकडे प्रचाराचे मुद्दे नाहीत रोडमॅप नाही फक्त जनतेमध्ये असंतोष निर्माण करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे आणि त्या उलट मोदी साहेबाने जो कार्यक्रम दिलाय त्याला विकासाची गॅरंटी ही मोदी साहेबांची देशाचा सा प्रधानमंत्री ज्यावेळेस गॅरंटी देतो आपण विचार करू शकता देशाचा प्रधानमंत्री देशाचा प्राईम मिनिस्टर ज्यावेळेस गॅरंटी देतो त्यावेळेस ते काम शंभर टक्के होणार आहे याची ग्वाही मित्र, मित्र देतो। आज आपण पाहतोय नांदेडला आम्ही दोन खासदार ऑलरेडी आलेले आहोत मी आणि गोपछेडे आम्ही दोघेही खासदार नांदेड मधून पंतप्रधानांनी आम्हाला राज्यसभेवर दिले त्याबद्दल नांदेडच्या जनतेने आभार या ठिकाणी त्यांचे व्यक्त केले पाहिजेत की त्यांच्यामुळे त्यांच्या विश्वासामुळे आम्हाला ही संधी मिळालेली आहे पण केवळ याच्यावर भागत नाही प्रताप पाटील निवडून आले पाहिजेत हिंगोलीचे आमच्या कदम साहेब निवडून आले पाहिजेत आणि लातूरचे आपल्या भाजपचे खासदार जे आपण उभे केलेत तेही निवडून आले पाहिजेत असे मिळून पाच जणांची वज्रमुठ पाच खासदार नांदेडला मिळणार आहेत मित्र हो आणि म्हणून आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून हे स्वप्न साकार करायचंय आपण या सगळ्या पाचही खासदारांना संशयित पाठवून मराठवाड्याचा सर्वांगीण विकास नांदेड आणि परिसराचा सर्वांगीण विकास हिंगोली लातूरचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आम्हाला हा सुवर्ण काळ आहे आमच्याकरता हा सुवर्ण काळ आहे आणि या सगळ्यातून आपण जे म्हणाल त्या पद्धतीने विकासाला गती द्यायची आहे वंदे भारत एक्सप्रेस आम्हाला आणायची आहे बुलेट ट्रेन आणायची आहे नांदेड बिदर नांदेड लातूर हे मार्ग काढायचे आहेत आणि शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन करायचं सिंचनाला पाणी अधिक द्यायचं आहे ही सगळी कामं जर करायची असतील हो तर आम्हाला आगामी काळामध्ये मोदी साहेबांचा सा दृष्टिकोन लक्षात घेऊन विकासाला गती द्यायची आहे आणि म्हणून हो आपल्या सर्वांना विनंती आहे की आम्ही सर्वजण हे कामामध्ये लागलेलो आहोत मोदी साहेबांनी स्पष्ट केलंय अफवा पसरल्या जात आहेत की संविधान बदलणार आरक्षण रद्द करणार मला मुद्दाम सांगितलं पाहिजे संविधानाच्या मूळ गाभ्यामध्ये कुठलाही बदल आम्ही करणार नाही हे मोदी साहेबांनी स्पष्ट केलंय काम सुरू आहे आरक्षण कुठलंही रद्द होणार नाही हे मोदी साहेबांना सांगितलंय आणि मला या सांगायचंय मराठा आरक्षण सुद्धा आम्ही शंभर टक्के घेणार आहोत तुम्हाला चिंता करायची गरज नाही मित्र हा प्रश्न महत्वाचा आहे एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी आपल्याला दहा टक्के हक्काचं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे त्याचबरोबर आपण ज्यांच्याकडे कुणबी दाखले आहेत ते सुद्धा ते त्यांनी त्या ठिकाणी त्यांना सर्टिफिकेट देण्यात आलं आहे सगळ्या सोयरांचा प्रश्न आचारसंहिता संपल्यानंतर ताबडतोब तो मार्गे लागायचा आहे आणि ज्या काही किरकोळ स्वरूपाच्या केसेस आहेत त्या सुद्धा मागे घेण्याच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सुतोवाच केलेला आहे त्यामुळे मराठा आरक्षणा जो गैरसमज पसरवला जात आहे तो कृपया मनातून दूर करा आरक्षण मिळणार म्हणजे मिळणार ही काळ्या दगडावरची रेष आहे मित्र हो आणि म्हणून हा गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न हे जर सुरू होणार असेल मित्र हो। आपल्याला चिंता करायची गरज नाही आहे मला जरंगे पाटलांचं अभिनंदन केलं पाहिजे झलांगे पाटलांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी पुढाकार घेतला मी त्यांना भेटून आलो आणि त्यांनाही मी सांगितलं मराठा समाजाच्या बाबतीमध्ये तुम्ही जो प्रयत्न करत आहात त्याबद्दल तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि तुमच्या वतीने जे विषय शासनाकडे आहेत त्या प्रत्येक विषयाचा पाठपुरावा अशोक चव्हाण करणार आहे हे जाहीरित्या मी ते चरांगे पाटलांना बोलून आलेलो आहे आणि त्यामुळे मला नांदेडच्या जनतेला एवढं सांगायचं आहे कृपया हा आरक्षणाचा विषय हा कुठलाही विषय जो आहे तो राजकीय होऊ शकत नाही हा सामाजिक विषय आहे आणि या सामाजिक विषयाला आपल्याला बिलकुल पाठपुरावा करायचा विरोध कोणाचा आहे सांगा अजिबात विरोध नाही भाजपचा विरोध नाही भाजपचं समर्थनच या गोष्टीला आहे